स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका गेली अनेक वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. तसेच ही मालिका TRPमध्ये देखील पहिल्या क्रमांकावर आहे. यामध्ये अभिनेत्री जुई गडकरी मुख्य भूमिका साकारत आहे. तिने नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिली आहे. अभिनेत्रीने नुकताच नवीन घर खरेदी केलं आहे. आपलं हक्काचं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. अभिनेत्रीचं मूळ घर कर्जतलं आहे. तर आता अभिनेत्रीने सेकंड घर खरेदी केलं आहे. तर जुईचं हे नवीन घर मुंबई ठाणे नव्हे तर पुण्यात आहे. अभिनेत्रीने नवीन घराची पहिली झलक सोशल मीडियावर शेअर केली आहे. 2026ची सुरुवात पुणे, आमचं नवीन घर, नवीन सुरुवात असं कॅप्शन अभिनेत्रीने या फोटोंना दिलं आहे. या फोटोंमध्ये जुईच्या हातात नवीन घराची किल्ली पाहायला मिळत आहे. तर आता जुई गडकरी तिच्या पुण्यातील घराची पहिली झलक केव्हा शेअर करणार याची चाहते आतुरतेने वाट पाहत आहेत. तर नवीन घर खरेदी करताना जुईची आई देखील तेथे उपस्थित होती. तर अभिनेत्री जुई गडकरीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.